तू आत्ता Anurag Kashyap यांचा उल्लेख केला. खरं तर तुमची मैत्री खूप जुनी आहे आणि मी जिथे जिथे वाचलं तू खूप तोंड भरून बोलली आहेस त्यांच्याबद्दल. खरं तर जेव्हा तो व्हॅनिटी सीन झाला ना, त्याच्यानंतर तुमच्या मैत्रीची नव्याने चर्चा होऊ लागली, पण तुमची ओळख खूप आधीपासून आहे. तर ना ही मैत्री नेमकी कशी आहे हे खरं तर उलगडलेलं नाही आहे. सो मला जरा सांग ना, तुझी आणि त्यांची मैत्री नेमकी कधी, कुठे, कशी झाली? एक आईस ब्रेकर लागतो आपल्याला आपल्या समोरच्या माणसासोबत मॅच करण्यासाठी, ते काय होतं?
मराठी चित्रपट हा आईस ब्रेकर होता, कारण की आपल्या मराठीत इतकं उत्कृष्ट काम होत आलेलं आहे आणि त्याचा अनुराग काय किंवा सगळ्याच बालकी सर असतील, अनुराग असेल, सगळ्यांना खूप आदर वाटतो या इंडस्ट्रीविषयी आणि उत्सुकता आहे.
ओके. हो. या.
मी खूप स्वतःला भाग्यवान समजते की जेव्हा मराठीत वेगळ्या प्रकारचा सिनेमा येऊ घातला होता तेव्हाच मी पण सुरुवात करत होते. म्हणजे श्वासपासनं सुरुवात झाली म्हण किंवा मग अनेक दिग्दर्शक स्वतःची गोष्ट घेऊन समोर येत होते.
येस, येस. हां.
त्याच्यात उमेश कुलकर्णी असेल, मग आपला नागराज मंजुळे असेल, आपला अविनाश अरुण असेल, हे सगळे लोक त्यांची गोष्ट घेऊन येत होते. सचिन कुंडलकर ह्या तर अनुरागनी गंध चित्रपट पाहिला होता आणि त्याच्यातली जी माझी कथा होती, तीन वेगवेगळ्या कथा होत्या, ती त्याला इतकी आवडली की त्यांनी त्याच्यावर अय्या नावाचा फक्त त्या कथेवर मोठा चित्रपट बनवला.
हां. चित्रपट केला. हं.
आणि अय्याला अमित त्रिवेदींनी मला एक त्याची साईन लाईन गायला बोलवलं होतं, अगं बाई हल्ला मचाय रे, ते जे आहे ना, तर तो मला असंच गंमत म्हणून अय्या अय्या.
हां.
तर मला आठवतं तिथे मला अनुराग पहिल्यांदा भेटल्याचं मला आठवतंय. आणि तो माझं गाणं रेकॉर्डिंग चाललं होतं आणि तो बाहेर येऊन बसला आणि मी एकदम कश्यप आलाय असं लगेच तिकडे लहर पसरली. आणि मी बाहेर आल्यावर त्यांनी मला अच्छा वा अच्छा वा अच्छा वा असं, तर तिथनं ती सुरुवात होती.
हां.
पण भेटी आमच्या नेहमी ऑडिशननीच होत गेल्या फ्रँकली. म्हणजे रमन राघव मला जो मिळाला त्याचं कारण मुकेश छाबरा, म्हणजे कास्टिंग डिरेक्टर्समुळे पुन्हा पुन्हा मी तो माझ्या आयुष्यात येत गेला.
हं. हं.
आणि मला आठवतं मी व्हेनिस फिल्म फेस्टिवलला गेले होते माझी आयलंड सिटी नावाचा चित्रपट घेऊन तिथे, आणि येताना ना इस्तंबुलला स्टॉप होता आणि तिथे मला मुकेशचा फोन येत होता, where are you, your phone is not reachable. What happened? No, Anurag wants to cast you in Raman Raghav. म्हटलं ओ ओके अच्छा.
<chuckles>
सो तिथून ती सुरुवात झाली आणि एक खट्याळ मुलगा माझ्या आयुष्यात आला ज्याच्यात मैत्री, तू खूप छान म्हणालीस, लिटरली मैत्री म्हणजे वर्गातली दोन टार्गेट मुलं एकमेकांच्या कशा खोड्या काढतील ना, तसं तशी आमची मैत्री आहे माझी आणि अनुरागची.
That is मैत्री. हां.
पण त्याच्यात अर्थातच आदर परस्परांबद्दल प्रचंड आहे. माझ्या खूप कॉम्प्लेक्सेस जे माझ्या आतमध्ये होते ते त्यांनी त्याच्या माझ्यावर विश्वास ठेवल्यामुळे ते विरघळून गेले असं मी म्हणेन. त्याच्यामुळे माझ्या पूर्ण करिअरमध्ये त्याचं खूप मोठं योगदान आहे.
हं.
पण धमाल तर चाललेलीच असते. आणि मला ना, मी खूप जरा जास्त सिरियस मुलगी होते आणि अनुरागने मला जरा ना कामातली मजा घ्यायला शिकवलं असं मी म्हणेन.
ओके.
म्हणजे तो आता मी इथे आली आहे, समजा तो आला ना इथे, असं बोलत असेल, पटकन माझी चप्पल काढायला आणि फेकून देईल <laughs> दूर.
Oh God! Oh God!
तर अरे म्हणजे अशी मुलं असतात ना लहान मुलं, आणि मग मी अरे यार, मग तो हसत बसेल, हे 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 जाऊ लेके.
हां, हां. But looking at his personality ते असे इतके टार्गेट वाटत नाहीत ना फर्स्ट इम्प्रेशन.
टार्गेट नंबर 1 आहे तो आणि खूप मज्जा करतो तो.
हां.
म्हणजे त्याचं असं असतं की ऍक्टरला मी कसं मोकळं करू, ऍक्टरला मी मोकळं कसं करू.
हां. मोकळं करू.
मग मी ए काय अनुराग, मग मी त्याला मारेन पण मी मोकळी होईन. तो काही करेल, चप्पल फेकेल किंवा काहीतरी माझं इकडे काहीतरी पर्स काहीतरी फेकून दिलं किंवा असं खेचलं किंवा असं, जसं आमिर खान विषयी मी ऐकलं की असं खोड्या काढायच्या, पण त्यांनी समोरचा माणूस रिलॅक्स होतो, त्यांनी समोरचा माणूस, तर त्या तशी आमची मैत्री आहे.
खोड्या.
आणि मी अनेक ठिकाणी बोलली आहे त्याप्रमाणे माझे कॉम्प्लेक्सेस विषयी जे मी बोलले, मला सोरायसिस होता तेव्हा, आता देवाच्या दयेने खूप मी बरी झाली आहे, पण तो एक स्किन डिसीज असतो जो माझ्या कानात थोडा दिसायचा.
हो. करेक्ट. हो.
तर रमन राघवच्या वेळेचा तो किस्सा ऐकलाही असशील की तसं काहीतरी आपसात त्यांचं बोलणं चाललं की बहुतेक ते दिसत होतं, जो अँगल लागला होता की सोरायसिस दिसत होता माझा. आणि अनुरागनी माझ्यापर्यंत गोष्टी आणल्याच नाहीत, त्यांनी डायरेक्ट कॅमेरा तो म्हणाला की नाही नाही, she is a human being ना, I don't care, I don't care. आणि ते ज्या पद्धतीने तो ते म्हणाला ना, तिथे तो माझा बाप पण झाला असं म्हणून, माझे वडील, कारण का आपले आई वडील आपल्याला आपण जसे असतो तसे स्वीकारत असतात ना. सो त्यांनी मला ते शिकवलं की अरे ठीक आहे ना,
एक्सेप्टन्स महत्वाचा आहे, राइट?
ते कॅरेक्टर आहे आणि त्या कॅरेक्टर आहे आणि हे माझं शरीर आहे, ते काय संपूर्ण परफेक्ट माणूस म्हणून पण मी नसणार आहे.
बरोबर. बरोबर.
सो ते काय जे असेल सोरायसिस असेल, अजून काही वेगळ्या गोष्टी असतात, कोणाकोणाचं ते आपल्या आपल्या माहिती असतात, काही वेळेला आपण लपवतो, काही वेळेला दिसतात, कॅमेरा इतका जवळ येत असतो, तर ते let it be.